व्हिडिओज तुम्ही नेहमी इन्स्टा आणि यूट्यूब शॉर्ट्सवर बघता, राईट? आणि या व्हिडिओज इन्स्टा आणि यूट्यूब शॉर्ट्सवर टाकून अशा प्रकारे लाखो रुपये कमवू शकता. आता तुम्हाला वाटत असेल, कॉपीराईटचं काय? मी पण त्याच चायनीज व्हिडिओज यूट्यूबवर अपलोड केला आहे, पण चेक्समध्ये कोणताच कॉपीराईटचा इश्यू दिसत नाही आहे, राईट? एडिटिंगमध्ये फेरबदल केले आहेत, त्यामुळे तुम्हाला कॉपीराईट इश्यू दिसत नाही. जर तुम्ही विचार केला असेल की डायरेक्ट कॉपी पेस्ट करून व्हिडिओज अपलोड करायचे आहेत, तर you are wrong. आणि यातून तुम्हाला इंडिया सोडून पण बाहेरच्या देशातून सुद्धा अर्निंग होणार आहे, कारण की हे चायनीज व्हिडिओज आहेत जे वर्ल्ड वाईड बघितले जातात. इंडियाच्या बाहेर जर कोणी व्हिडिओ बघत असेल तर तुमची अर्निंग इंडियापेक्षा 10 पट जास्त होते. तर तुमच्यासाठी मी आज अशीच यूट्यूबसाठी इंटरनॅशनल नीच घेऊन आलेलो आहे. ही व्हिडिओ बघून तुम्ही आज इंस्टाग्राम रील्सवर आणि यूट्यूब शॉर्ट्सवर मिलियन्स ऑफ व्ह्यूज ग्रॅब करू शकता, 1 लाख सबस्क्रायबर्स कंप्लीट करू शकता. म्हणजेच 15 ते 20 दिवसात चॅनेल मॉनिटाईज होऊन तुमची अर्निंग चालू. कारण जर एक व्हिडिओ व्हायरल झाली तर तुमचे व्ह्यूज आणि सबस्क्रायबर एका दिवसातच पूर्ण होतील आणि व्हायरल होणारसुद्धा, कारण अशा व्हिडिओज नो डाऊट लोकांना बघायला आवडतात आणि त्यामुळे व्हायरलसुद्धा होतात. म्हणून 15 ते 20 दिवस इनफ आहेत तुमची अर्निंग चालू होण्यासाठी. तर इम्पॉर्टंट पार्ट चालू करण्याआधी ज्या लोकांना डाऊट आहे की कॉपीराईट येईल असं म्हणून तुम्ही काहीच न विचार करता व्हिडिओ स्किप करता किंवा डोक्यातून यूट्यूबर बनण्याचा विचार सोडून देता, तर तुमच्यासाठी यूट्यूब पॉलिसीज काय सांगते हे पण बघा. यूट्यूब सांगत आहे की तुम्ही पण त्याच व्हिडिओ अपलोड करू शकता ज्या तुम्ही स्वतः बनवल्या आहेत. आता एवढं बघूनच काही लोक बोलतील की पण खरंच जर असं आहे तर कितीतरी यूट्यूबर्स का बरं दुसऱ्यांचे व्हिडिओज आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकत आहेत? त्यामागचं कारण म्हणजे तुम्ही कॉपीराईट एक्सेप्शन एकदा वाचा. यात असं सांगत आहे की तुम्ही काही केसेसमध्ये दुसऱ्यांचे व्हिडिओज टाकू शकता विदाऊट एनी परमिशन, पण फक्त तुम्हाला तुमचा थोडा इनपुट द्यायचा आहे बस. त्यात आपल्याला व्हॉइस ओव्हर, म्युझिक, टेक्स्ट किंवा एडिटिंग यामधल्या कोणत्याही गोष्टीचा वापर करून असं काहीतरी करा की ज्याने ओरिजिनल व्हिडिओ ही ओरिजिनलच राहणार नाही. तर झालं तर आपण तेच करणार आहे, व्हिडिओ दुसऱ्याच्या आणि थोडा इनपुट आपला.
ज्या व्हिडिओ आपण आज कॉपी पेस्ट करणार आहे त्यातून आपल्याला कॉपीराईट तर येणारच नाही, पण आपण एक डबल प्रोटेक्शन यूज करू शकतो, ज्याने इन फ्युचरसुद्धा काही प्रॉब्लेम येणार नाही आणि तुमची अर्निंग लाईफटाईम चालू राहील. आणि लास्टला रील्स आणि शॉर्ट्स सोडून एक बोनससुद्धा सांगेल, त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आणि मोस्ट इम्पॉर्टंट, आपण हे सगळं फोनवरच करू शकतो, सो don't वरी. तर पहिलं आपण how to find videos, दुसरं how to download video आणि थर्ड मोस्ट इम्पॉर्टंट एडिटिंग. तर चालू करूया व्हिडिओला. तुम्हाला यूट्यूबवर आणि पिंटरेस्टवर असले व्हिडिओज भेटून जातील, पण त्यापेक्षा पण इझी वे मी तुम्हाला सांगतो. तुम्हाला एक चायनीज ॲप्लिकेशन सांगतो, त्यात तुम्हाला खूप सारे व्हिडिओज भेटून जातील. त्यामुळे नाही तुम्हाला व्हिडिओसाठी दुसऱ्या कोणत्या प्लॅटफॉर्मवर जायची गरज भासेल, म्हणजे तुम्हाला एकाच जागी सगळं भेटून जाईल. तुम्हाला ॲप डाउनलोड करण्यासाठी गुगलवर जाऊन या ॲपचं नाव टाकायचं आहे, जे की तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, आणि कोणत्याही वेबसाईटवर जाऊन तुम्ही हे ॲप डाउनलोड करू शकता. ॲप डाउनलोड झालं म्हणजेच पहिले प्रोसेस झाली.
भाई ये तो शुरू होते ही खत्म हो गया यार।
तुम्हाला व्हिडिओज डाउनलोड करण्यासाठी पहिलं कोणतेही एक VPN play स्टोअरवरून डाउनलोड करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला हे एक ॲप्लिकेशनसुद्धा डाउनलोड करायचं आहे. त्यानंतर VPN connect करा कोणत्या पण सर्व्हरवर आणि ॲप इन्स्टॉल करून ओपन करा. तुम्हाला इथं खूप सारे फनी व्हिडिओज दिसतील आणि वेगवेगळे व्हिडिओज पण दिसतील. त्यामधले तुम्ही कोणत्याही व्हिडिओज डाउनलोड करू शकता. तुम्ही एक नीशसुद्धा चूज करू शकता तुमच्या इंटरेस्टनुसार. जसं की फनी व्हिडिओज हे नीश ठरवलं तर तुम्ही तुमच्या चॅनलवर फक्त फनी व्हिडिओजच टाका आणि ते सोडून दुसरं नीश ठरवलं तर त्याच्या रिलेटेडच व्हिडिओ टाका. डाउनलोड करण्यासाठी फक्त शेअर बटनवर क्लिक करून डाउनलोडवर क्लिक करा. जर व्हिडिओ डाउनलोड होत नसेल किंवा कुठला प्रॉब्लेम येत असेल तर या व्हिडिओची लिंक कॉपी करा आणि या ॲपवर जाऊन जे की तुम्ही डाउनलोड केलं आहे तिथे जाऊन ही लिंक पेस्ट करा. इथून तुम्ही व्हिडिओ डाउनलोड करू शकता. आपली व्हिडिओ डाउनलोड झाली म्हणजे सेकंड प्रोसेस पण कंप्लीट झाली. आता your most important part, यासाठी कोणत्याही व्हिडिओ एडिटिंग सॉफ्टवेअर यूज करू शकता. जसं की मी आधी पण सांगितलं, आपण हे सगळं मोबाईलवरच करू शकतो. आपल्याला कॉम्प्युटरच पाहिजे असं नाही आणि मोबाईल असला की हे सगळी कामे इझिली पण होतात. मी VN हे ॲप यूज करत आहे. तुम्हाला हे प्ले स्टोअरवर पण भेटून जाईल. VN ॲपमध्ये डाउनलोड केलेला व्हिडिओ इम्पोर्ट करा. नंतर या व्हिडिओचा आवाज पूर्ण झिरोवर करा, कारण नंतर आपल्याला म्युझिकवर पण कॉपीराईट येऊ शकतो. नंतर तुमच्या यूट्यूब चॅनलचा इथं लोगो लावा किंवा इमोजी टाका किंवा तुम्ही तुमच्या चॅनलचं नावसुद्धा इथे टाकू शकता. जसं की मी माझ्या चॅनलचं नाव टाकतो. आणि ओपॅसिटी कमी करतो, म्हणजे नाव जास्त व्हिडिओला डिस्टर्ब नाही करणार. यालाच आपण एक प्रकारे ब्रँडिंग पण म्हणू शकतो. आता पुढं गुगलवर जाऊन पिक्साबे वेबसाईटवर जावा. म्युझिकवर जाऊन फनी म्युझिक असं टाका. तुम्हाला जे आवडेल ते म्युझिक तुम्ही डाउनलोड करा. फक्त एवढं लक्षात असू द्या, म्युझिक व्हिडिओला रिलेट होईल असंच असू दे. तुम्ही जर नीच वेगळा निवडला असेल तर तुम्ही म्युझिकसुद्धा व्हिडिओला सुटेबल होईल असंच निवडा. VNमध्ये येऊन ते सॉन्ग ॲड म्युझिकमध्ये जाऊन ॲड करा. जास्तीचा पार्ट ट्रिममध्ये जाऊन डिलीट करा. आणि एक्सपोर्टमध्ये जाऊन व्हिडिओ फोनमध्ये सेव्ह करा. अशा प्रकारे आपले यूट्यूब शॉर्ट्स आणि रील तयार झाले आहे. तुम्ही अशा प्रकारे खूप सारे व्हिडिओज बनवू शकता, यूट्यूबवर आणि इंस्टाग्रामवर अपलोड करू शकता. आता येऊया बोनसवर. जर तुम्हाला लॉंग व्हिडिओ बनवायचे असेल तर असेच खूप सारे व्हिडिओ डाउनलोड करा आणि एकत्र करून 3 ते 4 मिनिटाची व्हिडिओ बनवा. आणि लॉंग व्हिडिओसाठी आणि शॉर्ट्स व्हिडिओसाठी तुम्ही एक वेगळं चॅनल बनवा. एकाच चॅनलवर शॉर्ट्स आणि लॉंग टाकू नका, त्यामुळे चॅनल ग्रो होणार नाही.
म्हणजे तुम्ही इंस्टाग्राम रील, यूट्यूब शॉर्ट्स आणि यूट्यूब लाँग व्हिडिओज अशा प्रकारे तीन जागेवरून इन्कम करू शकता या एका आयडियामुळे. लाँग व्हिडिओसाठी तुम्ही पूर्ण व्हिडिओचा SEO कसा करू शकता, जेणे तुमची व्हिडिओ लोकांपर्यंत जाईल आणि व्हायरल पण होईल, त्यासाठी तुम्ही ही व्हिडिओ बघू शकता. याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. आणि म्युझिक पोस्ट करून पण तुम्ही कशा प्रकारे यूट्यूब चॅनलवर कमाई करू शकता, हे पण मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर त्याची पण लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तर ते पण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर आजच्यासाठी एवढंच. काही प्रॉब्लेम आला तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर भेटूया अशा वेगळ्या वेगळ्या व्हिडिओसाठी नेक्स्ट टाईम.